या मालिकेच्या 18 डिसेंबरच्या भागामध्ये आता अपूर्वाने 7 वर्षापूर्वी त्या रात्री काय घडलं होतं हे सगळं जाणून घेण्यासाठी 7 वर्षापूर्वीचं CCTV footage मागवलंय. आणि चमत्कार म्हणजे खरं तर ते CCTV footage भेटलंय सुद्धा. ज्या ज्या रोडचं CCTV footage अपूर्वाने सांगितलेलं आहे त्या त्या रोडचं CCTV footage आता हवालदाराने आणले आणि ते म्हणतात 7 वर्षापूर्वी तुम्ही ज्या ज्या पद्धतीने जिथे जिथे ज्या ज्या टोल नाक्याचं ज्या ज्या रोडचं CCTV footage सांगितलंय ते सगळं CCTV footage आता आम्ही आणलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला आकाश महाजन हे कोणताही टोल पास करताना दिसलेले नाही आहेत, कोणत्याही टोलवरती त्यांची गाडी दिसलेली नाही आहे. आणि ज्या ज्या ह्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे जिथे जिथे आम्हाला असं वाटलं की काही ट्रक ड्रायव्हर आहेत ते तिकडून गेले, असे 7 ट्रक ड्रायव्हर आहेत आणि अशा काही अजून कार आहेत का तिकडून पास झाल्या तर त्या ट्रक ड्रायव्हरला आम्ही आता बोलवलेलं आहे. तुम्ही जर का इन्व्हेस्टिगेशन म्हणून आता त्यांची तपासणी घेतली तरीसुद्धा चालणार आहे. त्यावरती लगेचच अपूर्वा म्हणते ठीक आहे, तुम्ही एक काम करा, एक एक करत त्या ट्रक ड्रायव्हरना तिकडून बोलवून घ्या, जेणेकरून मला आता चौकशी करायला सोपं जाईल. असं म्हटल्यावरती मग आता एक एक करत ट्रक ड्रायव्हरला बोलवण्यात येतं आणि त्याच वेळेला मग आता हवालदार एक एक ट्रक ड्रायव्हरला आत सोडतात. अपूर्वाला एकही चान्स सोडायचा नसतो भूमी आणि आकाश यांना धडा शिकवण्यासाठी म्हणा किंवा भूमी आणि आकाश यांना त्रास देण्यासाठी म्हणा. आणि मग ज्या वेळेला त्या ट्रक ड्रायव्हर, जो ट्रक ड्रायव्हरने आता रागिणीला आपल्या ट्रकमधून खाली उतरलेलं असतं, तो ट्रक ड्रायव्हर नेमका आता अपूर्वाच्या समोर येतो आणि ती सांगते, हे बघा हवालदाराने तुम्हाला ऑलरेडी सांगितलं असेल की त्या रात्री म्हणजे कोणत्या रात्री, आणि त्यामुळे नीट आठवून सांगा की त्या रात्री काय काय घडलं होतं, सस्पिशियस असं तुम्हाला काही वाटलं का? यावरती तो सांगायला लागतो, खरं सांगू का तर त्या रात्री माझ्यासोबत खूप मोठ्या घटना घडल्या. खरं सांगायचं तर आता एक बाई माझ्या गाडीमध्ये मुलाला, बारक्या मुलाला घेऊन चढली होती. एकंदर तिचं वय बघता आणि तिचं ॲक्च्युली वागणं बघता मला नाही वाटलं की ती बाई त्या मुलाची आई असेल किंवा काय असेल. मला असं वाटलं की ती मूल पळवणारी बाई असेल, म्हणून मी अर्ध्या रस्त्यात तिला आता सोडून दिलं होतं आणि तिला ज्या वेळेला अर्ध्या रस्त्यात सोडून दिलं त्यानंतर मी पुढे गेलो. अपूर्वा म्हणते त्याच्यानंतर असं काही घडलं का, तुम्हाला आठवत असेल तर सांगा. यावरती तो सांगतो हो हो. आणि त्याच्यानंतर एक ना जोडपं माझ्याकडे आलं होतं, ते जोडपं माझ्याकडे आलं आणि त्या जोडप्याने आता इकडे त्या बाईबद्दल विचारलं. त्या बाईबद्दल विचारल्यावरती मी त्यांना त्या बाईला कुठे सोडवलं हे सांगितलं आणि त्यानंतर ते सुद्धा त्याच ठिकाणी गेले. मी त्यांना ती जागा दाखवली जिथे आता मी त्या बाईला सोडलं होतं. अपूर्वा विचार करते, झालं, मला तर खूपच मोठा क्लू भेटलेला आहे. म्हणजे या क्लूच्या आधारे आता आकाश आणि भूमी यांना पकडणं खूपच सोपं जाणार आहे. इकडे बाकी सगळेजण आकाश भूमीला जो काही अवॉर्ड मिळालेला आहे त्या अवॉर्डचं सेलिब्रेशन करण्यासाठी तयार आहेत आणि त्याच वेळेला आकाश सांगतो, एक काम कर ना, टेबल बुक कर आणि सगळ्यांनीच तिकडे जाऊया. बरं, हे सगळं चालू असताना सगळ्यांच्या आनंदावरती विरजण टाकण्यासाठी अपूर्वा काही आता ट्रक ड्रायव्हर, पोलीस या सगळ्यांना घेऊन आलेली आहे. आणि त्यानंतर मग आता बलदेव म्हणतोय, अपूर्वा काय चाललंय तुझं, आता काय आहे, आपण सगळेजण आता आनंदात आहोत, आनंद सेलिब्रेट करतोय. त्यावरती ती म्हणते, मुळातच आनंद सेलिब्रेट करायला हे निर्दोष तर हवेत ना, हे दोषी आहेत आणि तोच पुरावा घेऊन मी आता आलेली आहे. त्यावरती बलदेव म्हणतो, काय चाललंय काय तुझं, म्हणजे आता तू त्यांना निवांतपणे राहूच देणार नाहीयेस का? अथर्व सुद्धा चिडतो आणि काय झालंय, काल तर त्यांचा निर्दोष म्हणून सुटका झाले ना. यावरती अपूर्वा म्हणते, काल मला तुम्ही सगळे म्हटलात ना की तू तोंडावरती आपटलीस, तर मी तोंडावरती बिलकुल आपटलेले नाहीये. मला आता जे काही आहे त्या बऱ्यापैकी गोष्टी समजल्यात आणि या दोघांनीच काय काय केलंय ते मी सत्य समोर आणणार आहे. बलदेव चांगला चिडलाय, अपूर्वा तुला काय उगाचच उकरून सगळं काढायचं आहे का आणि उगाचच घरामध्ये वाद होतील असं काही करायचंय का? हे बघ, मला वाटतंय ही केस आता क्लोज कर आणि बास कर, तुला काहीही त्यांच्या विरुद्ध पुरावा सापडत नाहीये आणि तू उगाचच आपले पुरावे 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 शोधतेस. यावरती अपूर्वा चिडते आणि मी उगाचच काहीच करत नाहीये, उगाचच कोणत्याच बाबतीत काही करायची मला गरज नाहीये असं ती म्हणायला लागते. पण त्याच वेळेला ती सांगते, सांगा काय घडलं होतं ते मी सांगते. म्हणजे खरं तर ज्या रात्री रागिणी पटवर्धन गायब झाल्या त्या रात्री त्या या बंगल्यात आल्या होत्या. बंगल्यामध्ये आल्या होत्या याचं पुरावा म्हणजे त्यांच्या फोनचं लोकेशन. त्या बंगल्यामध्ये आल्या, त्यानंतर आकाशभूमी यांच्या घरामध्ये गेल्या, घरामध्ये रूममध्ये जाऊन त्यांनी क्षितिजाला पळवलं, पळवून त्या क्षितिजाला तिकडून आता बाहेर पडाल्या असं म्हटल्यावरती ती सांगते, आणि क्षितिजाला पळवून बाहेर पडल्यावरती त्यांनी एका ट्रकचा आधार घेतला, त्या ट्रकमध्ये त्या चढल्या. पण ट्रक ड्रायव्हरला जाणवलं की आपल्या ट्रकमध्ये कोणीतरी सस्पिशियस आहे आणि हाच तो ट्रक ड्रायव्हर. आणि त्यावेळेला त्यांनी आता रागिणी पटवर्धन यांना उतरवलं. थोडे पुढे गेल्यावरती लगेचच आता इकडे आकाश आणि भूमी त्याला भेटले आणि त्यानंतर त्याला विचारायला लागले की त्या बाईबद्दल. यावरती त्यांनी सांगितलं की हो, त्या बाईला मी कुठे सोडलं ते तुम्हाला दाखवतो. आणि त्यांनी आता कुठे सोडलं रागिणी पटवर्धनला हे सगळं दाखवल्यावरती यांनी त्या दोघांचा पाठलाग केला. आणि त्यानंतर मग आता या दोघांचा पाठलाग करत जेव्हा रागिणी पटवर्धन तिकडे गेल्या आणि त्याच वेळेला रागिणी पटवर्धनचा पाठलाग करत हे तिकडे गेले आणि यांनीच रागिणी पटवर्धनला मारलं असं म्हणत तिने आता आपली थेरी सांगितल्यावरती ती सांगते, दादा तुम्ही एक गोष्ट सांगू शकाल का, हेच ते बाळ होतं का? असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो, ते बाळ काही हे नाही. यावरती लगेचच मग भूमी आता इकडे सांगायला लागते, अपूर्वा बरं बाळाचं जाऊ दे, तर तुम्ही कपलला तर त्या ओळखाल ना, हेच ते कपल होतं ना जे कपल त्या रात्री तुमच्याकडे आता बाळ घेण्यासाठी आलं होतं असं म्हटल्यावरती तो आता निरखून आकाशभूमीकडे पाहतोय. अपूर्वाला तर जग जिंकल्याचा आनंद आहे, पण ज्या वेळेला अपूर्वाचा आनंद टोटली डाऊन होतो. ज्यावेळेला तो माणूस सांगायला लागतो बिलकुल नाही, हे ते कपल नव्हतंच, हे नव्हते, वेगळे कोणीतरी होते. आता अपूर्वा गडबडते, काय बोलतोय हा, म्हणजे आतापर्यंत सगळी थेरी बरोबर चालली होती, आता आकाशभूमीला पकडायचं आणि त्यांना आता जेलमध्ये टाकायचं, सगळ्यांच्या समोर त्यांना आता बदनाम करायचं, इतकं फायनल प्लॅन राहिलेला असताना अचानकपणे हा का पलटला? आणि त्याच वेळेला तो का पलटला हे फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं. इकडे भूमी आलेली आहे, ती म्हणजे त्या भूमी आकाश त्या माणसाला भेटायला आणि ते सांगतात, दादा म्हणजे काही वर्षापूर्वी तुम्ही आमची मदत केलीत, आम्हाला सांगितलं की रागिणी पटवर्धन कुठे गेलेले आहेत आणि त्या बाळाला घेऊन गेल्या होत्या, आमचं बाळ आम्हाला तुमच्यामुळे परत मिळालं, पण आज आता आम्हाला अजून एक तुमची मदत हवी आहे आणि तुमची काही ट्रॅव्हलर एजन्सी वगैरे आहे का? यावर ते लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो, नाही नाही, माझी ना ट्रॅव्हलर एजन्सीवर काही नाही आहे, माझ्याकडे एक ट्रक आहे आणि मी तो ट्रक चालवतो. मग आकाश आता खूप सारे बॅगेमध्ये पैसे घेतो आणि ते पैसे देऊन त्याला देतो आणि तो सांगायला लागतो, खरं सांगू का तर आता हे घ्या, याच्यामधून तुमचे 2 ट्रक आणि 2 टेम्पो येतील इतके पैसे आहेत. आता हे पैसे आहेत ना, या पैशावरून तुम्ही 2 ट्रक 2 टेम्पो घ्या आणि तुमची स्वतःची ट्रॅव्हल एजन्सी उभी करा. यावरती तो म्हणतो, पण हे माझ्यासाठी कशाला, तुमचं काय मदत करणार आहे मी? यावरती लगेचच भूमी सांगते, कसं आहे ना, तुम्ही मला ताई म्हटलत, यांना दादा म्हटलत, तर आता इतकीच मदत करा. पोलिसांनी जर का चौकशी करायला आले 7 वर्षापूर्वी की आम्हीच तुम्हाला भेटलो होतो का, किंवा आम्ही तुम्हाला म्हणजे या प्रकरणामध्ये काही त्या दिवशी दिसलो होतो का, तर फक्त नाही सांगायचं दादा. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, ठीक आहे, मी पोलिसांनी विचारलं तर नक्कीच नाही सांगेन. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाशभूमी त्याचे आभार मानतात. आभार मानून या सगळ्यामध्ये त्याला आता नमस्कार करतात आणि तिकडून निघतात. दोघांनी व्यवस्थितरित्या अपूर्वाच्या 2 पाऊल पुढेच काम केलेलं असतं आणि अपूर्वाला काही कळतच नाहीये की आपल्यासोबत काय होतंय आणि त्यावरती अपूर्वा चिडते. चिडलेली अपूर्वा त्याच माणसाच्या अंगावरती धावून जाते आणि खोटं बोलताय तुम्ही, खोटं बोलताय तुम्ही, काय चाललंय काय तुमचं, तुम्ही खूपच खोटारडे आहात, अहो असं काय करताय, हेच ते दोघं जण होते, काय दिलंय ह्या दोघांनी तुम्हाला, काय दिलंय, काय तुमच्यासोबत डील केलंय, असं म्हणत ती त्या माणसाच्या अंगावरती धावून येते. ज्या वेळेला ती त्या माणसाच्या अंगावरती धावून जाते आणि त्याच वेळेला लगेचच आता इकडे अथर्व येतो आणि अथर्व म्हणतो, तुझं काय चाललंय, म्हणजे आता तू काय त्याला खोटी साक्ष देण्यासाठी लावणार आहेस का, मला अजिबात तुझं वागणं पटत नाहीये. अगं तो आता बोलतोय ना की नाही म्हणून त्यांनी हे केलेलं आहे, दोघांना पाहिले तरी तुझं काय आहे, तू आता मुद्दामच सगळं करतीयस का, असं म्हणत तो आता चांगलाच चिडलाय. तितक्यात बलदेव पण येतोय आणि हो अपूर्वा, मला अथर्वचं म्हणणं पटतंय, तुझं काय चाललंय, म्हणजे तू का उगाचच आकाश आणि भूमी यांना याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतोयस, मला खरंच कळत नाहीये तुझं आता काय चाललंय, तू या सगळ्यामध्ये त्यांना का अडकवती आहेस. त्याने जर का म्हटलेलं आहे की त्यांना आता नाही कळत आहेत गोष्टी किंवा त्याला नाही कळत आहेत कोण आहे ते, तर तू पुन्हा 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 तेच का करतेस? यावरती आता इकडे आकाश आणि भूमी सांगायला लागतात, अपूर्वा आत्तापर्यंत तुझ्या प्रत्येक गोष्टीला आम्ही कोऑपरेट केलेलं आहे, पण आज तर तू आमच्या विरुद्ध पुरावे क्रिएट करायला निघालेली आहेस आणि पुरावे क्रिएट करून तू आम्हाला अडकवायला निघालेस, सिरियसली अपूर्वा, असं म्हणत ते आता अपूर्वाला उगाचच म्हणजे अपूर्वावरती आरोप करतायत, जेणेकरून अपूर्वा या सगळ्या प्रकरणामध्ये अडकेल आणि थोडीफार अपूर्वा आता इकडे म्हणजे थोडीफार ती आता डिस्टर्ब होईल. पण आता आकाश आणि भूमी यांच्या या प्लॅनिंगला बरोबर आता इकडे अपूर्वा अडकलेली आहे आणि ती या सगळ्यामध्ये आता विचारच करत बसलेली आहे. नाही नाही म्हणजे खरंच कळत नाहीये की हे घडलं तरी कसं. आणि आकाशभूमीने पहिल्यांदा तिला आता बरोबर रीतीने मात दिलेली आहे. प्रेक्षकांनो, अपूर्वा थोडीशी गडबडले. आकाशभूमी रूममध्ये आलेत आणि त्यानंतर लगेचच त्यांनी आता एक लिस्ट काढलेली आहे. ज्या वेळेला ही लिस्ट त्यांनी काढले आणि त्याच वेळेला भूमी सांगते, हे बघ, त्या दिवशी आपल्या संपर्कात आलेली जी जी लोकं आहेत त्या लोकांची ही लिस्ट आहे. बरं झालं आपण त्याच दिवशी ही लिस्ट काढून ठेवली होती म्हणून, नाहीतर आपल्याला खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. आता बघ, या लिस्टमधून आपण आता सगळ्यात पहिले एक नाव वगळायचं आहे, ते म्हणजे एका नावावरती काट मारायची, ते म्हणजे हे ड्रायव्हर. या ड्रायव्हरच्या सोबत आता आपलं बोलणं झालंय आणि त्याच्याशी काही भीती नाहीये. याच्यानंतर जे काही चार लोक अजून आपली राहिलेली आहेत त्या चार लोकांना आपण आता शोधायचं आहे आणि त्या लोकांना आता कुठे आहेत ते बघून त्यांना सुद्धा या सगळ्या प्रकरणापासून लांब ठेवायचं आहे. असं म्हणत असताना तोपर्यंत इकडे आता अपूर्वाचं काही हे थांबत नाहीये किंवा अपूर्वाला थांबायचंच नाहीये. तिचं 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 इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. ती हवालदारांना काय सांगते किंवा आकाशभूमीच्या बद्दल अजून काही माहिती मिळते का हे बघण्याचा प्रयत्न करतीये. आणि त्याच वेळेला आता इकडे तिने प्लॅनिंग केलेलं आहे की आकाशभूमी यांना आता पुरस्कार मिळणार आहे. ज्या वेळेला आकाशभूमी यांना आता पुरस्कार मिळणार आहे त्यावेळेला तिने आता फेक पत्रकार यांना आता एक स्क्रिप्ट दिलेला आहे. एक स्क्रिप्ट देऊन तिने सांगितलं, हे बघा, हे स्क्रिप्ट सगळ्यांनी वाचायचं. उद्या आकाशभूमी यांना आता मी सांगेन ना तेच प्रश्न विचारायचे आहेत. असं म्हटल्यावरती ते सांगतात, हो मॅडम, तुम्ही चिंता करू नका, काही झालं तरी तुम्ही दिलेलं स्क्रिप्ट आता आम्ही लागू करणार आणि आकाश आणि भूमी यांना तेच प्रश्न विचारणार. आणि त्यावरती ती म्हणते, आणि बोलण्यात तुमचा कॉन्फिडन्स हवाय, म्हणजे आकाशभूमी यांना असं वाटलं नाही पाहिजे की तुम्हाला मी हे प्रश्न दिलेले आहेत आणि काहीही झालं तरी माझं नाव या प्रकरणामध्ये कुठेच आलं नाही पाहिजे. तुम्ही तुमच्याच पद्धतीने प्रश्न विचारायचे आहे आणि तुम्ही तुमच्याच पद्धतीने त्यांना आता मार्ग काढायचा आहे, पण मी हे सगळं केलंय, माझं नाव कुठेही येता कामा नये. अपूर्वाने आता उलटा गेम खेळलाय प्रेक्षकांनो आणि उलटा गेम खेळून तिने भूमी आकाशला अडकवण्याचा प्रयत्न केलाय. आता अवॉर्ड मिळण्याचा दिवस आलाय, भूमी आकाश तयार होत आहेत, त्यांना आता मदत करते आहे छोटी क्षितिजा आणि ती आता भूमीला सांगतीये की ह्याच्यासोबत हा रंग छान दिसेल, त्याच्यासोबत तो रंग छान दिसेल. तितक्यात तिथे आकाश आलेला आहे. बरोबर आहे, गारमेंट इंडस्ट्रीच्या मालकाची मुलगी शोभतेस बरं का, रंगसंगती हे वगैरे सगळं सगळं तुला खूप छान जमतंय असं म्हटल्यावरती ती आता आकाशला सुद्धा त्याच्या आता कुर्त्याला लावण्यासाठी एक ब्रॉच देते आणि ती सांगते, बाबा तू सुद्धा हे घाल, तू सुद्धा खूप छान दिसशील असं म्हणत आकाशला ब्रॉच लावते. भूमीला आता इयरिंग हे घाल म्हणून सांगते. छानपैकी भूमीला तयार करत असताना मानसी तिकडे आलेली आहे आणि तुम्ही दोघं जण तयार झालात का असं विचारते. त्यावरती आकाश आणि भूमी सांगतात, हो आम्ही तर तयार आहोत. मानसी म्हणते, ताई मला एक गोष्ट कळत नाहीये की अवॉर्ड त्यांच्या फंक्शन होतं ना तिकडे, मग ते घरी येऊन का अवॉर्ड देत आहेत? यावरती भूमी म्हणते, अगं कसं आहे ना, ते जे मेन अवॉर्ड देणारे संस्थेचे मालक आहेत ना ते थोडेसे आजारी आहेत आणि त्यांना अनाऊन्स केलेला अवॉर्ड कॅन्सल करायचा नाही आहे, म्हणून थोडे पत्रकार, आपली घरची माणसं आणि त्यांची माणसं असं आता पुरस्कार देण्यासाठी ते आपल्या घरी येत आहेत असं म्हटल्यावरती मग आता मानसी म्हणते, ओके ठीक आहे. त्याच वेळेला लगेचच आता इकडे इकडे सांगायला लागते क्षितिजा की मनू मावशी तू माझा आणि आई बाबांचा एक फोटो काढशील का? लगेचच मनू त्यांचा तिघांचा फोटो काढते आणि त्या तिघांचा फोटो काढून झाल्यावरती मनू म्हणते, माझा आणि क्षितिजाचा फोटो काढशील का असं म्हटल्यावरती भूमी सांगते, हो चला चला काढा फोटो. मग आता फोटो सेशन तिथल्या तिथे सुरू आहे आणि त्याच वेळेला भूमी आता पाहते आहे आणि हे छोटे छोटे क्षण आता आयुष्यामध्ये किती महत्त्वाचे असतात, पण आता काही कारणानिमित्त आपल्या आयुष्यातून हे छोटे क्षण गायब झालेले आहेत, पण त्यानंतर आता इकडे हे छोटे क्षण पुन्हा कमवायला पाहिजेत. बरं आता प्रेक्षकांनो, भूमी आणि आकाशचा ज्यावेळेला इंटरव्ह्यू चालू आहे त्यावेळेला लगेचच पत्रकार उलटे सुलटे उलटे सुलटे अनेक प्रश्न विचारतायत आणि ते आता विचारतायत, सांगा भूमी मॅडम आणि तुमच्यावरती केस चालू आहे ना, रागिणी पटवर्धन यांच्या खुनाचा आरोप आहे ना? यावरती आता इकडे आकाश सांगतोय कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. इकडे रागिणी हे सगळं लाईव्ह पाहते आहे आणि खूपच खुश होते आहे. आकाश सांगतो अफवांवरती कुणीही विश्वास ठेवायचा नाहीये. यावरती पत्रकार म्हणतात, अहो अफवा कसल्या, तुमच्यावरती पोलीस इन्व्हेस्टिगेशन चाललंय हो की नाहीये? आता आकाश आणि भूमीला तोडण्यासाठी, त्यांचा कॉन्फिडन्स लूज करण्यासाठी ही सगळी अपूर्वाची खेळी आहे आणि अपूर्वा या सगळ्यामध्ये आता त्यांचा कॉन्फिडन्स तोडण्यामध्ये यशस्वी होणार का की आकाश भूमीच तिला आता नेहमीप्रमाणे बगल देत अपूर्वालाच तोंडावरती आपटणार? येणाऱ्या भागामध्ये सगळं करणार.